जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनल EDITOR SOHAN एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे तो आजचा video Instagram trending song editing केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच आलेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा, जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इन्स्टा देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, ID साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जर न घालता आपण या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेला मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच छान झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा, जर आपल्या चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओचं मटेरियल मी सर्व काही टेलिग्राम चॅनलवर प्रोव्हाइड केलेलं आहे, तुम्ही तिथून जाऊन डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. तसेच मित्रांनो, आपल्याला इन्स्टा देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या. इन्स्टा IDची देखील लिंक मी आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथून जाऊन फॉलो करा. आपण डेली व्हिडिओचं तिथं आधी आपण स्टोरी ती लावत असतो. तर चला मित्रांनो, जर न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला दोन प्रिसेट दिलेले आहेत, एक बीट बुकमार्क प्रिसेट आणि एक शिकेबीट प्रिसेट. असे दोन प्रिसेट तुम्ही alight motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. इम्पोर्ट केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला ओपन करा. ओपन तुमचे देखील इथं फोटो यूज करू शकता. जस्ट फोटोला ॲड करायचा आहे. फोटोला पूर्णपणे लास्टला घ्यायला थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करा. जस्ट मित्रांनो काय करायचं आहे, ह्याला व्यवस्थितरित्या इथं स्क्रीनला सेट करायचं आहे. पहिला बघू शकता व्यवस्थितरित्या इथं पहिला इथं स्क्रीनला सेट करा. बघू शकता स्क्रीनला सेट केल्यानंतर व्यवस्थितरित्या मध्ये इथं सेट करा आणि एक एक बीटला जायचं आणि फोटोला स्प्लिट करायचं. ह्या दोन ठिकाणी फोटोला ॲड करायचं नाही, इथनं एक्स्ट्रा पार्ट कट करून नंतर स्प्लिट करायचं आहे. तर बघू शकता आपण सर्व काही इथं स्प्लिट केलेले आहेत. जस्ट या दोन शेपवरती इथं फोटो ॲड करायचे आहेत. जस्ट पहिल्या फोटोवर शेपवरती क्लिक करा, कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. इथं 4 नंबरला ऑप्शन दिसेल स्टार, त्याच्यावर क्लिक करून न्यू इथं इमेज नावाचं नाही तर न्यू प्रोजेक्ट दिसेल, त्याच्यावर क्लिक करून इथनं इमेज ॲड करायचं आहे. तर बघू शकता हा मी इमेज ॲड करतो. असे दोन्ही याला मित्रांनो ॲड करा. मी पटापट इथनं ॲड करून घेतो. बघू शकता तोच सगळीकडे आजच्या व्हिडिओमध्ये एकच आपण केलेलं आहे, म्हणजे सिंगल फोटो एडिटिंग ॲटिट्यूड. तर बघू शकता मित्रांनो, आपले सर्व काही इथं होऊ शकता फोटो आणि इमेज ॲड केलेले आहेत. ते वरचे जे आपण इमेज आहेत त्या होऊ शकता ह्या लेयर्स आहेत ते लॉंग प्रेस करून वर करून घ्या एक एक करून. तर बघू शकता हे लॉंग प्रेस करून मी एक एक करून इथं वर करून घेतो. अजून कोणी व्हिडिओला एक लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपले एवढे एडिटिंग झाल्याच नंतर बघू शकता इथं व्यवस्थितरित्या मी इथं ऑलरेडी इथं इफेक्ट दिलेला आहे. सिम्पली बॅक यायचं आहे शेक इफेक्ट प्रिसेटमधला पहिला इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. बिटमार्क प्रिसेटला आल्यानंतर इथं बघू शकता पहिला लॉंग फोटो दिसेल, त्या पहिल्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला 2 नंबरचे इफेक्ट इथनं कॉपी करा. 2 नंबरचे इफेक्ट कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. बघू शकता बिटमार्क प्रिसेटला आल्यानंतर आता मित्रांनो आपण पहिल्या फोटोनंतर जो लॉंग इमेज आहे त्या फोटोला इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. 3 नंबरचे इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. बिटमार्क प्रिसेटला आल्यानंतर बघू शकता हा जो इथं व्हिडिओ इफेक्ट दिलेला आहे त्या बॅकग्राऊंडच्या इमेजला इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर सिम्पली काय असं अशा प्रकारे दिसून जाईल. आता लास्टचे मित्रांनो 3 इमेज उरले आहेत. बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला मित्रांनो चौथा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. चौथा इफेक्ट कॉपी केल्यानंतर मित्रांनो बिटमार्क प्रिसेटला या. लास्टून 3 नंबरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. बॅक यायचा आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला मित्रांनो पाचवा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. बिटमार्क प्रिसेटला आल्यानंतर इथं मित्रांनो सगळ्यात लास्टच्या इमेजला म्हणजे लास्टून 2 नंबरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बॅक यायचा आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला मित्रांनो सगळ्यात लास्टचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. बिटमार्क प्रिसेटला आल्यानंतर इथं देखील सगळ्यात लास्टच्या फोटोला हा इफेक्ट मित्रांनो पेस्ट करायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो आपला व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झालेला आहे. तर सिम्पली स्टार्टिंगला प्लस आयकॉनवरती क्लिक करून शेप ॲड करा. शेपला पण लास्टला घ्या. याला 3 डॉटवरती क्लिक करून स्ट्रेंथ फिल कॉम्पोजिशन एरिया करा. बॉर्डर स्ट्रोकमधून स्ट्रोक एनेबल करून स्ट्रोकची साईज 10 ते 11 ठेवा. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. कलर अँड फिलमध्ये जाऊन एक नंबर ऑप्शन दिसेल नन, त्याच्यावर क्लिक करून मित्रांनो आपल्याला इथे बॉर्डर ॲड होऊन जाईल. तर सिम्पली आता काय करायचं आहे, व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. व्हिडिओ इफेक्टचं साऊंड म्यूट करा आणि कलर हे बघू शकता ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटवरून स्क्रीन इफेक्ट द्या आणि हा जो व्हिडिओ इफेक्ट आहे तो सगळ्यात फोटोच्या वरती घ्यायचा आहे. तर जस्ट कोपऱ्यात शेअर बटनवरती क्लिक करून व्हिडिओचे रेझोल्युशन 10 पिक्सल किंवा 720मध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. क्वालिटी मित्रांनो हाय करा. एक्सपोर्ट नाव बटन दिसेल त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाला एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकीचे व्हिडिओ बघा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.